नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला कमेंट आलेले आहे की तुम्हाला डी पीचा अनुभव कसा आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे D P line power supply full मिळतो का, कसा अनुभव आहे, लाईन त्रास देते का बा. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, ह्या डी पीचा कोणताच त्रास नाही आहे. पहिले आपण या डी पीबद्दल बोलू बोलूया. तर लाईन केव्हा किती विहीर खोदल्यानंतर आपल्या शे शेतामध्ये लाईन केव्हा येते. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, मी दोन हजार एकोणीसमध्ये विहीर खोदलेली आहे मेमध्ये, आणि आता दोन हजार तेवीसमध्ये मला मेमध्येच लाईन मिळाली आहे. आता तुम्ही कॅल्ची करून घ्या मला लाईन केव्हा भेटली असेल. विहीर खोदल्यानंतरच बरसातीतच मी डिमांड नोट टाकली, म्हणजे डिमांड भरली लाईनसाठी. तर दोन हजार तेवीसमध्ये मला डी पी आली. बघा इथली प्रोसेस आहे लाईन येण्याची, म्हणजे तीन वर्ष लागतात, दोन अडीच तीन वर्ष, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी वेगवेगळं प्रोसेस होऊ शकते. कधी ज्या वर्षी विहीर खोदली त्या वर्षी दुसऱ्या वर्षी लाईन येऊ शकते, असं नाही म्हणत मी लाईन येणार नाही, दोन तीन वर्ष लागतात, पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे शेतकरी मित्रांनो. कोण्या कोण्या ठिकाणी फास्ट लाईन मिळते, कोण्या कोण्या ठिकाणी उशिरा लाईन मिळते. तर आता बोलूया आपण डी पीबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की आपल्या शेतामध्ये डी पीच घ्या, कारण की याचा खूप फायदा होतो. तुम्हाला व्होल्टेज पण खूप व्यवस्थित मिळते, पॉवर पॉवरफुल व्होल्टेज मिळते, आणि या व्होल्टेजवर तुमची मोटर पाच एच पी सात एच पी तुम्ही मोटर चालवू शकता आणि प्रेशरनं ओलीत तुम्ही स्प्रिंकलर लावू शकता शेतकरी मित्रांनो, कारण की व्होल्टेज भरपूर राहते. व्होल्टेज असल्यामुळे आपल्या मोटरला त्रास नाही आणि फेज जायचा त्रास नाही शेतकरी मित्रांनो. फेज तर कसाच जात नाही, म्हणजे याला फेजचं कामच नाही आहे. फेज आहे आपल्या पेटीमध्ये, दुसरी फेज कुठं आहे. पहिले काय व्हायचं शेतकरी मित्रांनो, पहिले एक डी पी राहायची, एका डी पीवर दहा बारा कनेक्शन राहायचे कास्तकाराचे. जर एका शेतकऱ्यांच्या याच्यात फॉल्ट आला तर डी पीवरचा फेज जायचा एका शेतकऱ्यामुळे, म्हणजे त्याच्या शे वावरात फॉल्ट आहे बा आणि डी फेज कुठचा पेटीतल्या डी पीवरचा फेज गेला तर पूर्ण कनेक्शन बंद पडायचं. तर त्याच्या वावरातला फॉल्ट दुरुस्त होतले आपलं बंद राहायचं. तर आता असं असं नाही होत, आपल्या याच्यात फॉल्ट निघाला आपला डिओ उडेल ना आपलंच बंद पडेल. आता असा आहे. आणि कधी कधी मेजर फॉल्ट येतो, दोन का तिघा जणाच्या डीप्या उडत असते शेतकरी मित्रांनो, तो मेजर फॉल्ट आहे. तो म्हणजे फॉल्ट सहसा एकाएकी येत नाही. जर आपल्या स याच्यात फॉल्ट असेल तर आपला डिओ उडेल आणि आपलीच बंद राहील. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, लाईन जास्त त्रास देत नाही डी पीमुळे. पहिले त्रास होत होता. आणि पहिले कसं व्हायचं शेतकरी मित्रांनो, एका क एका डी पीवर सतरा अठरा कनेक्शन, व्होल्टेज कमी मिळायचं आणि त्याच्यात मोटरा जळायच्या, कोणाच्या मोटरा तर दोन फेजवरच उचलायच्या. आता तसं नाही, आता व्होल्टेज फुल भेटणार. म्हणून सांगतो डी पी घ्या. आणि जर डी पीमध्ये फॉल्ट आला शेतकरी मित्रांनो, घाबरायचं नाही, दुरुस्त होते डी पी. आपल्यास वायरमनला सांगून अर्ज करून आपल्याच नावाचा रोल नंबर आहे, डी पी नावाने ते रोल क्रमांक राहतो शेतकरी मित्रांनो, एनरोलमेंट नंबर राहतो त्याला डी पीला, ते आपल्या नावानं रजिस्टर रजिस्टर राहते. अर्ज करून डी पी आपण दुरुस्त करू शकतो शेतकरी मित्रांनो. तर नंतर शेतकरी मित्रांनो, नंतर आपल्या डी पी आल्यानंतर नंतर येतो आपल्या पेटीचा खर्च शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे पेटी आहे, हे पेटी दोन हजार रुपयाची आहे. आणि अंदरचं जर बघितलं शेतकरी मित्रांनो, हे बघा अशी फिटिंग केलेली आहे मी. हे हे पूर्ण किटकॅट, हे बघा त्रेसष्ट त्रेसष्टचे आहे, त्रेसष्ट वॅटचे एम पी एट किटकॅट आहे. बोर्ड आहे आपल्याला मोबाईल चार्जिंग करायला, आणि ऑटो स्विच आहे, आणि एल एन टीचे स्टार्टर आणि अशोकाचं बत्तीस एम्पियरचं अशोकाचं मेन, आणि प्लायवूड आहे अठरा एम एमचं. तर याला पूर्ण तुम्हाला हे अशी फिटिंग करायला शेतकरी मित्रांनो बारा हजार रुपयात फिटिंग पूर्ण होऊन जाईल शेतकरी मित्रांनो ही. हो, बारा हजार रुपयात, कुठे कमी जास्त होऊ शकते. हे बघा फिटिंग बघा आहे. तर अशा तऱ्हेनं आपल्या वावरातली फिटिंग झाली आहे शेतकरी मित्रांनो. अशी डी पी आहे आपली, तर तुम्ही पण डी पी येऊ द्या, वेट करा, येईलच डी पी. तर ह्या व्हिडिओ ही माहिती आवडलेली असेल नक्कीच कमेंट करा शेतकरी मित्रांनो, आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.